मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कोणतेही कारण असेल, काहीही घडले असेल, काहीही झाले असेल किंवा कुठलेही विपरीत घडले असेल तर चिडू नये किंवा रागावू नये किंवा त्यावर तीव्र ओरडून प्रतिक्रिया देऊ नये. मित्रांनो, असे का करू नये? मित्रांनो, जेव्हाही आपल्या मनाविरुद्ध घडते, विपरीत घडते तर आपण चिडतो, ओरडून बोलतो, संतापून बोलतो. याची जेव्हाही आपण अनुभूती घेत असतो तर खरंच त्याची अनुभूती ही आपल्याला आवडते का? आपल्या अंतरंगात जेव्हा आपण बघतो तर आपले शरीर कसे असते, मन कसे असते? तर शरीर अस्थिर होते. मन अस्थिर झाल्याने शरीरात कंपने निर्माण होतात. शरीराला बरेचदा घामसुद्धा येतो. आणि असे आपल्याला शरीर असलेले, मन असलेले आवडते का? नक्कीच नाही. मित्रांनो, या गोष्टीचा अनुभव घेऊन बघा. आपण चिडलेले आहोत, संतापलेले आहोत, ओरडून बोलत आहोत तर नक्कीच असे कोणालाही आवडणार नाही. दुसरा व्यक्ती जरी असे करत असला तरी आपल्याला आवडणार नाही आणि आपल्यातही असे व्हायब्रेशन किंवा कंपनी निर्माण झाली तरी ते आपल्याला आवडणार नाही. मित्रांनो, असे करून फायदा पण होणार नाही. समोरच्या व्यक्तीमध्ये ही राग तयार होईल आणि आपल्यामध्येही खूप मोठा राग तयार होईल. म्हणून असा प्रसंग आला तर त्यावर उपाय हा शांततेचाच आहे. शांत राहणे हाच आहे आणि पर्यायसुद्धा, उत्तर म्हणून सुद्धा शांत हेच आहे. म्हणून मित्रांनो, चिडण्यापेक्षा, रागावण्यापेक्षा किंवा गुस्सा करण्यापेक्षा, दुःख व्यक्त करण्यापेक्षा प्रतिक्रिया म्हणून शांतता बाळगावी. नक्कीच यातून आपल्याला खूप चांगले वाटेल. नंतरच्या वेळी वाटेल की बरे झाले आपण शांत राहिलो. या शांततेनेच यावर उपाय मिळालेला आहे. मित्रांनो, हे करून बघा, नक्कीच जीवनामध्ये याचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होईल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.